श्री स्वामी समर्थ सर्वांना. नेहमीप्रमाणे तुम्ही आनंदी, उत्साही आणि आरोग्यदायी असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओ संदर्भात बोलते. तर बघा, मनात प्रेम असेल तर भावना दिसेल, मनात भावना असेल तर परमेश्वर दिसेल. तसेच जर कुठेतरी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचं तुमच्या मनात ध्यानात सातत्यात जर एखादी सेवा असेल तर तुम्हाला परमपूज्य सद्गुरू माऊली आणि माऊलींचे हितगुज त्याचप्रमाणे स्वामी दिसतात. ते कशा संदर्भात असेल तर चला आपल्या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया.
स्वामी मार्गात स्वामी सेवेकऱ्यानं कुठल्या गोष्टी कशासाठी करतात, स्वामी ते त्याग काय असतो, स्वामी काय असतात किंवा पदोपदी तुमच्या मार्फत का पोचवायचं काम करत असतात, हे जड धडपड बघत नसतात. प्रत्येकजण प्रत्येक मार्गी हो का कष्ट केल्याशिवाय कुणालाही कुणाचं घर चालत नसते. थोडंफार प्रत्येकानं जर स्वामींचं जरी आपण केलं तर स्वामी प्रत्यक्षात रोज रोज येऊन आपल्याला दोन वेळचं जेवण नाही देणार. स्वामींनी हे पण सांगितलेलं नाही, हे समजतं सगळ्यांना समजतं, इतकं सगळे असतात. तर कुटुंब चालवायसाठी प्रत्येकाला काय पैशाचा पण विचार करावा लागतो. तर त्याचा बाकीच्या गोष्टी घडवायसाठी स्वामी मार्ग बनवण्यासाठी किंवा स्वामी साखळी तयार करण्यासाठी काही गोष्टीपर्यंत स्वामी मार्ग दाखवावा लागतो. स्वामी काय आहेत ते सांगावं लागतं. बऱ्याच लोकांना स्वामी सेवा कानावर ऐकलेली असते, पण त्यांना नक्की माहीत नसतं, त्यांना मार्ग माहीत नसतो. त्यांना मार्ग दाखवायचे काम आमच्यासारखे सेवेकरी करत असतात. आम्ही आमच्या केंद्रात सुद्धा बनवत असतो, तसेच गावातून गावातील केंद्रात असतो, तसं मेन केंद्रात सुद्धा घडवत असतो. पदोपदी प्रत्येक सेवेकरांना घडवण्याचं काम जर स्वामी समर्थांनी जर आम्हाला निवडलं असेल तर तुम्ही आम्ही कोण हो असं नसतं. प्रत्येकाच्या गोष्टी प्रत्येकाला महत्त्वाच्या असतात. त्याप्रमाणे प्रत्येकाला कुटुंब चालवायचं असतं, दोन पैशाची गरज प्रत्येकाला असते. प्लस आध्यात्मिकची जर जोडगा असला तर माऊली आमच्याबरोबर तुमचे पण हित करणार, तुमच्याबरोबर आमचे पण हित करणार. तुम्हाला पटलं असेल तर निश्चितच श्री स्वामी समर्थ यावेळेस कमेंट करा आणि मेन मुद्द्यावर मी येऊया. तर स्मरणात येतात, समोर उभे राहतात ते स्वामी, जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर स्वतः उभे राहतात ते स्वामी, जे भक्तांचे अनंत अपराध झोळीत घेतात, पोटात घेतात ते स्वामी, जे ज्याचे दुःख ज्याच्या वाटेला अथांग सागरा डोंगरा डोंगरा एवढा किंवा अथांग समुद्रा एवढं येणार असतं ते फुंकर मारण्या इतपत करून घेतात ते स्वामी. मग किती स्वामींचे महत्त्व आहे तुम्हाला कळलंच असेल. आयुष्यात सर्व काही मिळते पण आपण जे शोधतो ते मात्र मिळत नाही. आयुष्य संपतं, शोध मात्र थांबत नाही. कारण अंतिम लक्षात येते की बाहेर शोधत होतं ते माझ्याजवळ होतं, ते म्हणजे माझे स्वामी. जे मी सुखाचा मार्ग बाहेर शोधत होते ते माझ्या घरातच होते. जे मी धडपडण्याचं काम करत होते, कुठं जाऊ मार्ग माग दिसत नव्हता, पण माझ्या पाठीवर उभे होते ते स्वामी. म्हणजे किती स्वामींचं असते बघा. स्वामी म्हणजेच काय पैसे कमवण्याचा मार्ग नाही हो. स्वामी म्हणजे पुण्य कर्माचा बांधा करण्याचा मार्ग आहे. स्वामी म्हणजे आपल्या येण्यात मोठं डोंगराचा फुंकर मारल्यासारखं कमी करण्याचा मार्ग आहे. स्वामी सेवा म्हणजे आपल्या कलियुगात आलेले मोठे घोर पापे जे मागच्या जन्मातील काही कर्माचे गुण दोष असतील ते नष्ट करण्याचे मार्ग म्हणजे स्वामी. हे तुम्हाला का कळत नाही? स्वामी म्हणजे काय? तर स्वामीला स्वाहा करतो तो स्वामी, आणि तोच स्वामी जो स्वामी आपल्या पाठीशी आहेत तेच स्वामी, जे स्वतःच स्वामी आहेत, जे केंद्रात स्वामी आहे, जे घरात स्वामी आहे, जे देवघरात स्वामी आहे, जे माणसात स्वामी आहेत, जे वस्तूत स्वामी आहेत, प्रत्येक घटकात स्वामी आहेत. एवढंच तुम्हाला कळालं ना सगळं कळेल बघा. तुम्हाला निश्चितच स्वामी कुठे ना कुठं तरी याची प्रचिती देते. निश्चितच स्वामी तुमच्याबरोबर जवळ राहतील. निश्चितच स्वामी तुमच्या मार्गातील डोंगर कमी करतील. निश्चितच स्वामी तुम्हाला पदोपदी ह्याचा उद्धार करतील. निश्चितच स्वामी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा, तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक संकटाचा अनुभव देतील. निश्चितच स्वामी तुमचे वाईट कर्म कमी करून चांगल्या कर्माचा गडा एक असतो, त्यांनी जसं वाईट पापाचा गडा असतो तसा चांगल्या कर्माचा पण गडा असतो, निश्चितच भरतील. आशा आहे की तुम्हाला काही गोष्टी पटल्या असतील, काही गोष्टी पटल्या नसतील तर मी त्यासाठी तुम्हाला श्री स्वामी समर्थ आणि म्हणून तुमची क्षमा मागते. परंतु केंद्र मार्गात जर स्वामी मार्गात जो कोणी बोट दाखवत असेल तर ते एखाद्या स्वामीला सेवे करायला नाही चालणार हो. अशा गोष्टी नाही चालू शकत. मी मनापासून सांगतो मला स्वामी माझे सर्वस्व, म्हणजे कोणा एकाचे नाही, तो स्वामी पूर्ण विश्वाचे आहे. स्वामी प्रत्येक सेवे करायचे आहेत. ज्याचे जिथे स्वामींचे नाव देते तिथे त्यांचे स्वामी आहेत. प्रत्येक घटकात प्रत्येक गोष्टीत स्वामी मार्ग लांब शोधायला चालू करा, स्वामींचे नामस्मरण करायला चालू करा, स्वामी मार्ग करायला चालू करा, स्वामी तुमच्या ह्याच्यातून एखादा सेवेकरी घडवायला चालू करा. ज्या माणसाला म्हणजे देव पूजाहीच माहीत नसते की तो देवाला मानत नसते, त्याच्यापर्यंत स्वामी असतात. स्वामी त्याच लोकाला घडवायचं असतं. हे मोठं कठोर कार्य असते. चांगल्या माणसाला कोणी सेवेकऱ्यांमध्ये आणू शकतो, पण नास्तिक माणसाला जो स्वामी मार्गात आणतो स्वामी निश्चितच त्याचा उद्धार करतात. तुम्ही लक्षात ठेवा, जो तुमच्या दृष्टिकोनातून जर नास्तिक माणूस असेल तर आपल्या मार्गात कसा आणायचा हे तुम्ही सारामृत पूर्णपणे पदोपदी पारायण झाले असतील, वाचले असेल, तुम्हाला उलगडलं असेल तर निश्चितच तुम्हाला कळेल की त्या नास्तिक लोकाला आपल्या मार्गात कसा आणायचा आणि आपण कसं त्याला घडवायचं. ह्याला पण आपल्याला ताकद देतात हो माऊली. कळतं आपल्याला काही सांगायचं असतंय ते, तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे आणि असे घडवा, एवढंच बोलते बघा. आणि कुठं जर माझं काही चुकलं असेल तर एक स्वामी सेवेकरी आहात तुम्ही पण, मी पण स्वामी सेविका आहे, स्वामी सेवेने मला माफ करा चार गोष्टी जर इकडे तिकडे झाल्या असतील तर. आणि तसंच आपला व्हिडिओ सगळ्यामार्फत पोचला गेला पाहिजे, ह्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे मला. आणि तुमचा सपोर्ट म्हणजे काय तर एक लाईक, एक शेअर, एक कमेंट आणि सबस्क्राईब.
एवढं करा, बेल आयकन बटनवर क्लिक करा आणि येणारे पदोपदी माझे व्हिडिओ पहा. कुठलेही आध्यात्मिक मार्गातील जर तुम्ही थोडे पाच मिनटं वेळ देऊन दिला तर ते तुमचे पुण्याचे काम होऊन जाईल, एवढंच म्हणते. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या मार्गात सदैव स्वामी मुनींची कृपा असो, तुमची सेवा जी काय असेल ती स्वामींच्या हृदयापर्यंत पोहोचो, एवढी इच्छा बाळगते, एवढी आकांक्षा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.